चला आज आपण एक प्रश्न पाहणार आहोत. एक मोटार A बिंदूपासून दोनशे दहा किमी अंतरावरील B बिंदूकडे साठ किमी प्रति तास या वेगाने सकाळी साडेनऊ वाजता निघाली तर B या मुक्कामावर कोणत्या वेळी पोहोचेल? A व B या बिंदूमधील अंतर आहे हे दोनशे दहा, हे A आणि हा बिंदू B यांच्यामधील अंतर आहे दोनशे दहा. वेग काय आहे? हा वेग आहे साठ किमी प्रति तास आणि प्रवासाची सुरुवातीची वेळ आहे, प्रवासाची सुरुवातीची सुरुवातीची वेळ आहे साडेनऊ वाजता. मग आपण सूत्रात टाकू वेळ. वेळ ही तासात येणार कारण अंतर किलोमीटर मध्ये आहे आणि वेग प्रति तासामध्ये आहे, म्हणून सूत्र वेळ बरोबर अंतर छेदिले वेग. अंतर आपलं आहे दोनशे दहा, वेग आहे साठ किमी प्रति तास, तीस दुने साठ, तीस सात दोनशे दहा, सात छेद दोन, बे एक बे, बे त्रिक सहा एक उरला पण दोन, बे पंचे दहा, हे काय झाले साडेतीन, हे तास झाले साडेतीन, म्हणजेच तीन तास तीस मिनिट मुक्कामावर पोहोचण्याची वेळ. मुक्कामावर पोहोचण्याची वेळ बरोबर साडेनऊ वाजता ती निघालेली आहे आणि साडेतीन तासानंतर ती पोहोचलेली आहे. यांची बेरीज शून्यला शून्य, तीन तीन सहा आणि नऊ तीन बारा, हे साठ मिनिट म्हणजेच हे साठ मिनिट म्हणजेच हा एक तास, म्हणून बारा प्लस एक म्हणजे तेरा, तेरा म्हणजेच एक वाजता. म्हणून आपला पर्याय क्रमांक दोन आहे. Thank you.